तुम्हाला माहिती आहे का, डॉल्फिन्स दिसायला नशीब लागते आणि जर डॉल्फिन दिसले नाही तर boating च्या पैशातील 1 रुपया पण परत मिळायला त्याहून जास्त चांगले नशीब लागते. नमस्कार, मी आहे KokanchiRushali आणि आज मी ठरवलं सकाळी सकाळी उठून आपण जायचं आहे डॉल्फिन बघायला. तर आज मी आले आहे याशिका boating सर्व्हिस यांच्याकडे वेंगुर्ला येथे. आजपर्यंत मी वेंगुर्ला बंदर आणि बीचवरूनच समुद्र पाहिला होता, पण समुद्रातून वेंगुर्ला बंदर आणि बीच पहिल्यांदाच बोटमधून पाहत होते. डॉल्फिन्स बघायला जात असताना बोटीतून दिसणारा वेंगुर्ल्याचा ब्रिज, लाईट हाऊस, बंदर, सागरेश्वर बीच सगळेच किती कमाल दिसत होते. याशिका boating सर्व्हिसचे ओनर राजू केळुसकर बोटीतून दिसणाऱ्या प्रत्येक दृश्याची माहिती सांगत होते. आणि मग थोडे पुढे गेल्यावर दादा बोलले डॉल्फिन्स दिसतील. तेव्हा माझ्या मनात एकच प्रार्थना सुरू होती, डॉल्फिन दिसू देत, डॉल्फिन दिसू देत. आणि मग काय, दिसले ना डॉल्फिन्स. बघून खूप भारी वाटत होते. आणि डॉल्फिन्स दिसले नाही तरी टेन्शन नाही, कारण की याशिका boating सर्व्हिस यांच्याकडे डॉल्फिन दिसले नाही तर boating चे अर्धे पैसे परत केले जातात. त्यानंतर बोटीतून कांदळवन सफर सुद्धा केली, ज्यामध्ये वेगवेगळे पक्षी, झाडे आणि पानमांजरी पाहायला मिळाल्या. यांच्याकडे राहण्याची देखील सोय आहे, ज्यामध्ये तुम्हाला AC rooms available आहेत आणि मालवणी पद्धतीचे जेवण सुद्धा. इथून समुद्र अगदी 1 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर मग वेंगुर्ल्याला गेला तर याशिका boating सर्व्हिस यांना नक्की व्हिजिट करा आणि कॅप्शनमध्ये मी कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत.